भीम से ही ताकत है, भीम से ही इज्जत है, भीम से ही बरकत है, भीम से ही शोहरत है। भीम जी की बातों को जो भी दिल से मानेगा, जिंदगी में वो इंसान जिंदगी को जानेगा। उनकी राह से ही जो लोग चले जाते हैं, बन के ऊंचे अफसर घी का निवाला खाते हैं। दिलबरी तो देखो वो सबका पालने वाला, भीम है समंदर मोती उछालने वाला। आज भी है कितने जो गुलामी को सहते हैं, कीड़ों की तरह अक्सर नालों में ही बहते हैं। मेरे भीम से बढ़कर कौन भला क्या देगा, देगा भी तो एक दिन वो देने की सजा देगा। भीम नाम का डंका बज गया जमाने में, बज गया जमाने में। बिखरे हुए लोग अभी आ गए ठिकाने में, आ गए ठिकाने में। नीला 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 परचम जो हाथ में उठाएगा, सोए हुए लोग वो इंसान ही।
देशप्रेमाला नमन, त्या ज्ञानदेवतेला नमन, त्या महापुरुषाला नमन, अशा माझ्या बाबासाहेबांना. पानी से नहाते हो लिबास बदलते, पानी से नहाते हो लिबास बदलते, जो सोने से नहाते वो इतिहास बदलते, जो सोने से नहाते वो इतिहास बदलते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली झाला. त्यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी, आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हुशार व महत्वाकांक्षी होते. ते भारतीय न्यायशास्त्र, राजकारणीय तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. करून जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरायाची शान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहान असताना त्यांनी वर्गात बसून दिले जायचे नाही. दारात बसून त्यांनी आपले शिक्षण घेतले. दलित समाजात जन्माला आल्याने त्यांनी सोबत भेदभाव केला जात होता. ज्यांच्यामुळे लाखो घराण्याचे उद्धार झाला, दीनदुबळ्यांच्या जगाचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शालेय जीवनात आठ तास अभ्यास करायचे. बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे शिल्पकार होते. हिंदू कोड बि- बिलातून त्यांनी मुलांना मुलाबरोबरचा वारसा हक्क दिला. तसेच महिलांना पतींचा मालकीचा संपत्तीचा अधिकार दिला गेला. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असं त्यांनी संदेश दिला. स्त्री हक्कासाठी ते लढले. त्या काळी समाजात अस्पृश्यता, जातीभेद व मोठ्या प्रमाणात होत होता. एवढे बोलून मी माझे दोन.
आज खूप काळाची गरज आहे. बाबासाहेबांनी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षण पूर्ण करत असताना आपल्या देशाला एक चांगल्या प्रकारचं संविधान सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न ही पदवीसुद्धा शासनानं दिलेली आहे. त्यांचे विचार आणि त्यांचं कार्य हे विद्यार्थी जीवनासाठी खूप प्रेरणादायी आहे. विद्यार्थ्यांनो जागृत व्हा या पाठामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थ्यांना एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे की विद्यार्थ्यांनी विद्यार्थी जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे आणि चांगलं यश मिळवण्यासाठी खरोखरच परिश्रम हे खूप महत्त्वाचे असतात. त्यांनी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये खूप असे परिश्रम केले. त्यावेळेस लाईटाची सुविधा नसताना सुद्धा की जे काही नगरपालिकेचा लाईट खांब्यावर असायचा त्या ठिकाणी जाऊन त्यांनी लाईटाच्या खाली बसून त्यांनी अभ्यास केलेला आहे. एवढं संघर्षमय जीवन.
भीम से ही ताकत है। भीम।